सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येणार, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर. बीड लोकसभा निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल होत असून यामुळे शांतता भंग होण्याची शक्यता वाढली आहे. याच अनुषंगाने पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सोशल मीडियाचा वापर करताना योग्य ती खबरदारी घ्यावी, जाती जातीत तेढ निर्माण होणाऱ्या पोस्ट करू नयेत, काटछाट करून व्हायरल करण्यात आलेले व्हिडिओ पोस्ट करू नयेत, सोशल मीडियावर पोस्ट करताना महिलांचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्यावी, एखादा व्हिडिओ व्हायरल करताना त्या व्हिडिओची खात्री करावी, फेसबुक पोस्ट करताना इतर समाजाच्या भावना दुखावणार नाहीत याचे भान ठेवावे असे सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
निवडणूक ही काही किरकोळ घटना वगळता अत्यंत शांततेत पार पडली. या शांततेत पार पाडण्यासाठी आम्हाला समाजातील विविध घटकांनी अमोल असे सहकार्य केले. परंतु निवडणुकीनंतर काही विघ्नसंतोषी लोक निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी किंवा धार्मिक तेढ निर्माण व्हावी या दृष्टीने सोशल मीडियावर काही भडक पोस्ट करत आहेत. त्यानंतर त्याच्यावर कॉमेंट्स आणि काही व्हिडिओज, फोटोज, मॉर्फ व्हिडिओ हे पोस्ट करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. आमची सायबर टीम, आमचे जे सायबर ब्रँच आहे, ही यावर लक्ष ठेवून आहेच. तसंच आपला बीड जिल्हा जो आहे तो वारकरी संप्रदायाचा जिल्हा आहे. या जिल्ह्याने राज्याला, या राज्यातील जनतेला विविध संत महात्मे दिलेले आहेत. संत शिकवणीप्रमाणे जो भेदाभेद आहे तो भेदाभेद विरहित लौकिक, आपल्या जिल्ह्याचा लौकिक हा आपल्याला टिकवायचा आहे. तरी कोणीही कोणाच्याही भावनांना ठेच पोहोचेल, कोणाचा अपमान होईल, कोणाचं व्यंग यावर बोलणे यामुळे किंवा कोणाला हीन वागणूक देऊन त्यांच्या भावनांना ठेच पोहोचेल अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट हे सोशल मीडियावर कोणी टाकू नये. सर्वांचा मान सन्मान राखला जाईल ही आपली संस्कृती आहे, ती जोपासावी. जर कोणी अशा पद्धतीच्या ऑब्जेक्शनेबल पोस्ट सोशल मीडियावर लोड करेल, अपलोड करेल तर त्यावर कडक कारवाई केली जाईल. परंतु सर्वांनी जर सोशल मीडियाचा जर जबाबदारीपूर्वक जर वापर केला तर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपलं सहकार्य अपेक्षित आहे. सर्वांनी सोशल मीडियावर जबाबदारीपूर्वक आपला वापर करावा ही विनंती करतो. धन्यवाद.